CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
पोलीस स्टेशन रामतीर्थ हद्दीतील मौजे अटकळी येथे पोलीस चौकी उद्घाटन सोहळा संपन्न. तालुका बिलोली अंतर्गत व पोलीस स्टेशन रामतीर्थ हद्दीतील मौजे अटकळी गावात लोकसंख्येची व अपघाताची बाब लक्षात घेऊन जनतेस तात्काळ मदत मिळावी या दृष्टिकोनातून आणि लोकांच्या हिताच्या व संरक्षणाच्या दृष्टिकोनातून पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. पोलीस चौकी उद्घाटन सोहळ्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री श्रीधर जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटन सोहळ्याच्या दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जगताप व बीट जमादार दशरथ जांभळीकर, प्रकाश तमलोरे यांनी पोलीस व जनता सलोख्याचे व समन्वयाचे राहावेत आणि सायबर क्राईमची मोबाईल हाताळण्यासंबंधीचे सतर्क राहण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सदर कार्यक्रमाच्या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमास अटकळी, आदमपूर, आळंदी या गावांचे प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच व इतर पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय हलबुर्गे.